शीर्षक आहे मी काय करू. मी सगळ्या कवींसाठी कविता सादर करतोय. कवी म्हणून जगायची हौस नाही मित्रा, पण हा हृदयातला अंगार, पण हा हृदयातला खदखदणारा अंगार कुठं ठेवू तू सांग. कवी म्हणून जगायची हौस नाही मित्रा, पण हा हृदयातला खदखदणारा अंगार कसा विझवू तूच सांग. कुठं ठेवू, कुठं ठेवू कुणाच्या घरात दारात मनात की प्रेयसीच्या डोळ्यात? कुठं ठेवू कुणाच्या घरात दारात मनात की प्रेयसीच्या डोळ्यात? म्हणूनच मित्रा कविता मला माझी वाटते, म्हणूनच मित्रा कविता मला माझी माय वाटते, दुःखाश्रू पुसणारी माय वाटते. इथला अंधार गर्भ प्रकाश आम्हीच किती दिवस प्राशन करायचा, इथला अंधार गर्भ प्रकाश आम्हीच किती दिवस प्राशन करायचा आणि धुमसत राहायचं अहोरात्र. म्हणूनच मित्रा मी कर्णालाही शिव्या घालतो कधी कधी, म्हणूनच मित्रा मी कर्णालाही शिव्या घालतो कधी कधी, आणि एकलव्याची गुरुदक्षिणा माझ्या हृदयात अंगार पेटवते, आणि एकलव्याची गुरुदक्षिणा माझ्या हृदयात अंगार पेटवते. हे स्पंदनाचे जलसे कुठवर गौरू गौरू गायचे, हे स्पंदनाचे जलसे कुठवर गौरू गौरू गायचे. एक दिवस माझ्या हाती लेखणीऐवजी शस्त्र येईल, एक दिवस माझ्या हाती लेखणीऐवजी शस्त्र येईल, तेव्हा पुन्हा बुद्ध हसेल, तेव्हा पुन्हा बुद्ध हसेल. मग तूच सांग मी काय करू, मग तूच सांग मी काय करू. धन्यवाद. कारण खूप.